ठाणे महापालिकेने पाणी बिल थकबाकी वसुलीकरिता सुरू केलेल्या धडक मोहिमेमुळे पाणी बिल वसुलीचा 100 कोटींचा टप्पा ओलांडला आहे. गेल्या वर्षी याच काळातील वसुलीच्या तुलनेत 18 कोटी रुपयांची जास्त वसुली झाली आहे. त्याचबरोबर आतापर्यंत संपूर्ण महापालिका क्षेत्रात 9603 नळजोडण्या खंडित केल्या असून 411 मोटर पंप जप्त केले आहेत. तसेच 547 पंप रूम सील करण्यात आले आहेत. तर 9923 थकबाकीदारांना नोटीस बजावण्यात आल्या आहेत. महापालिकेची पाणी बिल रक्कम सुमारे 225 कोटी रुपयांच्या घरात आहे. त्यापैकी 76 कोटी रुपये ही थकबाकी असून चालू वर्षाची बिल रक्कम ही 148 कोटी रुपये आहे. एकूण बिलांच्या रकमेपैकी आतापर्यंत 106 कोटी रुपयांची वसुली करण्यात आली असल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली आहे. पाणी बिलाची थकबाकी न भरल्यास नळ जोडणी खंडित करून पाणी पुरवठा बंद करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी याबाबत स्पष्ट निर्देश दिले आहेत. तसेच अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी ह्या वसुलीबाबत सातत्याने आढावा घेत असल्याचेही पवार यांनी सांगितले. पाणी बिलच्या साप्ताहिक वसुलीचे लक्ष्य निर्धारित करून पाणी बिल वसुली अभियान सुरू करण्यात आले आहे. त्यानुसार पाणी बिलाच्या थकबाकीसह वसुलीसाठी महापालिकेच्या सर्व प्रभागात नळ जोडणी खंडित करणे, मोटर पंप जप्त करणे, मीटर रूम सील करण्यात येत आहे. तसेच पाणी बिलाचा भरणा न करता खंडित नळ जोडणी परस्पर पुन्हा पुन्हा कार्यान्वित करून घेतल्यास फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. प्रभाग समितीतील पाणीपुरवठा विभागाच्या अभियंत्यांच्या नेतृत्वात पाणी बिल वसुलीची मोहीम राबवण्यात येत असून कारवाईत हयगय करू असे त्यांना निर्देश देण्यात आले आहेत. तसेच पाणी बिल वसुलीत हयगय करणारे अभियंता आणि लिपिक यांच्यावर शिस्तभंग तसेच वार्षिक वेतनवाढ रोखण्याची कारवाईही प्रस्तावित आहे. तरी नागरिकांनी पाणी बिल वेळेत भरावे तसेच थकबाकीदारांनी बिल भरून पालिकेस सहकार्य करावे, अन्यथा नळ जोडणी खंडित करण्यात येईल असे पाणीपुरवठ्याचे उपनगर अभियंता विनोद पवार यांनी स्पष्ट केले आहे.